हाय हॅलो नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर तर हे पहा, अशा पद्धतीने मी असे चारही ब्लाऊज स्टिच करून दाखवले आले. ते चारही ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं, एकाच वेळी चार ब्लाऊज कसे कमीत कमी वेळामध्ये कसे कट करायचे. हे three piece prince cut blouse आहेत, ते चारही पण एकाच मापाचे आहेत आणि बरोबर गोल गळे, त्याला पायपिंग वगैरे केलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी ते स्टिच करून घेतलेले आहेत. खूप सुंदर फिनिशिंग वगैरे आलेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज तयार करू शकता. एकदम सोप्या सोप्या पद्धत मी सांगत असते हमेशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही हे पहा, अशा पद्धतीने मी हुक लावून घेतले, त्याला लूक पण तयार केले, दोऱ्याचे आय केलेत. तर ते तुम्ही पाहताच आहात. हे बघा, हुक लावलेत, त्याला दोऱ्याचे आय केलेले आहेत. प्रत्येक ब्लाऊज मी तुम्हाला व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये दाखवत आहे की मी माझ्या ब्लाऊजची फिनिशिंग कशी मेंटेन ठेवते, कशी व्यवस्थित तुम्ही ब्लाऊज फिनिशिंगमध्ये कसं तयार करून देते कस्टमरला. तर हे तिन्ही पण ब्लाऊजचे हुक लूक आणि तयार करून झालेले आहेत. आपल्याला चौथं ब्लाऊज घ्यायचं आहे, ते तर आपल्याला हुक लूक कसे मी तयार करते, हुक कसे बसवते ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे बघा, मी सुईमध्ये दोरा वगैरे वळून घेतला आहे. त्यातमध्ये चार पदरी दोरा वळून घ्यायचा आपल्याला. अशी हुक घ्यायची व्यवस्थित चांगली खालती टोकपर्यंत, जे म्हणजे व्यवस्थित ते हुक आपल्या आईमध्ये व्यवस्थित बसतात. हे पहा, अशा पद्धतीने दोन गोल असतात, तर दोन गोल असतात ना ते ह्याला हुकाला. तर मग काय करायचं, त्या एका गोलमध्ये चार ते पाच वेळा आपल्याला व्यवस्थित शिवून घ्यायचे, टाके देऊन घ्यायचे. दुसऱ्या गोलमध्ये पण व्यवस्थित चार ते पाच वेळा आपल्याला टाके देऊन घ्यायचे, म्हणजे एकदम व्यवस्थित असे आपले बसतात हुक. आणि वरतून पण काय करायचं, एकदम सुई खालून घालायची आणि वरती काढायची. तर वरती पण आपल्याला टोकाला हुकाच्या त्याला पण आपल्याला व्यवस्थित आपल्याला शिवून घ्यायचं आहे, टाके देऊन घ्यायचे आहे. ते तीन ठिकाणी आपल्याला व्यवस्थित टाके देऊन घ्यायचे, ते एकदम परफेक्ट असं फिटिंगमध्ये छान असं व्यवस्थित आपलं फि हुक पट्टीला बसलं पाहिजे. रे पहा, अशा पद्धतीने मी दुसरं पण हुक लावून घेते, तिसरं पण लावून घेते. व्हिडिओ मोठा होतो म्हणून मी व्हिडिओ एकदम शॉर्ट आणि एकदम छोटा बनवलेला आहे. व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, शेवटपर्यंत पहा. आपण दोऱ्याची आय पण बनवून घेणार आहोत. आपल्याला कस्टमरला व्यवस्थित असं दोऱ्याचे I hook वगैरे लावून द्यायचं आहे ब्लाऊज, तरच आपल्याकडं कस्टमर व्यवस्थित असे टिकत असतात, वारंवार कस्टमर येत असतात. आपल्याला मेंटॅलिटी आपली व्यवस्थित ठेवायची आहे. आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक ब्लाऊजला व्यवस्थित हुक वगैरे लावून द्यायचे. हुक असे लावायचे की फक्त अस्तरला आपल्याला आपला टाका अस्तरच्या पट्टीलाच व्यवस्थित आपला टाका शिवला गेला पाहिजे. वरतून आपला हुकाच्या पट्टीला वरतून टाका दिसला नाही पाहिजे, अशा पद्धतीने हुक लावायचे, जेणेकरून एकदम फिनिशिंगमध्ये एकदम सुंदर असे आपलं दिसत असतं. तर बघा, हे बघा, मी आता काय करते, तुम्हाला झाल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला एकदम व्यवस्थित दाखवून घेते, मग तुम्हाला समजून येईल. हे बघा, अशा पद्धतीने पाचही ब्लाऊजचे म्हणजे पाचही पण आपले हुक तयार झालेले आहेत एकदम सुंदर असे. आता आपण घ्यायचे आहेत आय करायला. तर दोऱ्याचे आय करायला घ्यायचे. तर हुक कसे एकदम लाईनमध्ये आले पाहिजे, मी जसे दाखवले तसे. आता आपल्याला दोऱ्याचे आय पण एकदम एकाखाली एक लाईनमध्ये करायचे आहेत. तर आपण पहिल्या जे आय केला तेच आपल्याला दुसरा पण आय करायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा अशा पद्धतीने मी सुईला आधी खालीवरी काढून घेतलं आणि त्याच्यावर मस्तपैकी असा आपल्याला दोरा मिळतो, असा चार पदरी पाच पदरी असा दोरा असतो. ते आपल्याला व्यवस्थित असं राऊंड गोल गोल सुई काढून घ्यायची, वरती घ्यायची आणि आपल्याला दोरा व्यवस्थित करून घ्यायचा. हे बघा आता मी दुसऱ्या आईला तुम्हाला करून दाखवते. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ते तीन ते चार वेळा केलं तरी चालतं, पण तुम्ही शक्यतो तीन ते चार वेळाच करू शकता. आणि त्यालाच आपल्याला कमी वरती सुई काढून येणं, त्याला आडवी सुई करून येणं, असे व्यवस्थित आपल्याला गोल गोल टाके द्यायचे आहेत, जेणेकरून ते टाके व्यवस्थित बसतात आणि आय आपले एकदम मजबूत बनतात. हे पहा अशा पद्धतीने मी बरोबर व्यवस्थित सगळं काही दिलेलं आहे आणि बाहेरचा थोडासा आवाज येत आहे, तुम्ही इग्नोर करा आणि व्यवस्थित असे आपले हो आय तयार करायला शिका. व्हिडिओमध्ये मधून मधून कसं घरूनच मी क माझं पूर्ण शिलाईचं काम करते, घरूनच व्हिडिओ पण बनवते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कधी मुलांचा तर कधी बाहेरचा वगैरे आवाज आला तर खरंच थोडंसं सॉरी आणि थोडंसं आव आल आवड करा त्याला. आणि आपल्या फिनिशिंगमध्ये, आपल्या ब्लाऊजच्या कटिंग स्टिचिंगमध्ये जे जे व्हिडिओ मी टाकते त्याच्याकडे तुम्ही लक्षपूर्वक पहा. लक व्हिडिओ समजत नसेल तर व्हिडिओ रिपीट रिपीट पहा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित असं लक्षात येईन, व्यवस्थितरित्या तुम्हाला व्यवस्थित असं सुंदर असं काम करून देता येईल कस्टमरला. आणि नवीन शिकणाऱ्यांसाठी तर खरंच खूप सोप्या सोप्या पद्धतीमध्ये मी सांगते. यूट्यूबवर भरपूर असे चॅनल आहेत, भरपूर असे व्हिडिओ आहेत पाहण्यासाठी, हिंदी मराठी वगैरे, पण आपल्या भाषेमध्ये, आपल्या साईडच्या भाषेमध्ये आपण मी सांगत असते. तर मराठी भाषेमध्ये पूर्ण माझ्याकडे जेवढं काही शिलाईचं नॉलेज आहे, मी आता दहा ते पंधरा वर्षे झालं, पंधरा वीस वर्ष होत आलं आहे की मी हे शिलाईचं काम करते. ब्लाऊजचं स्टिचिंग, ड्रेस वगैरे पूर्ण आपलं स्टिचिंगचं मी प काम करत असते. त्याच्यामुळे मला फिनिशिंगला एकदम परफेक्ट असं बसत आहे. तर मी बरोबर असे भरपूर असे व्हिडिओ पण टाकलेले आहेत आपल्या चॅनलवरती, कटिंग कट कसं करायचं, स्टिचिंग कसं करायचं. तर तुम्ही व्हिडिओ पाहिले नसेल तर नक्की पहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. जे नवीन नवीन व्हिडिओ येतील मी त्या तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. व्हिडिओ कुठेही हुडकायची, चॅनल कुठेही हुडकायची गरज नाही पडणार. तुम्हाला व्हिडिओ आला की तुमच्या मोबाईलवरती येईल. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ऑल बेल बटनवर दाबून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ येत राहतील. तर हे पहा अशा पद्धतीने मी आता काय केलं आहे, पूर्ण आय तयार करून घेतले. तर आय व्यवस्थित दोऱ्याची करायची, एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. मी एकदम तुम्हाला जवळून दाखवते. तुम्हाला अशा पद्धतीने जर आय केली तुम्ही तर आपले काय होतं, ब्लाऊज व्यवस्थित असेल, भरपूर दिवस टिकत असतो. आपण दोऱ्याची आय मशीनवर तर क करतो त्रिकोणी आय, पण आपण वरतून दोऱ्याचे आय जर करून दिले तर क म ते ह्याचे पट्टीचे अस्तरच्या पट्टीचे जे आय आपण मशीनवर करतो तर ते आय ना सारखं हुक लावून लावून आहे ना खराब होतात, म्हणजे जेणेकरून ते फाटतात, त्याचे दोरे वगैरे निसटतात, तर मग ते आय खराब होतात. तर आपण दोऱ्याचे पण आय करून दिले तर ते दोऱ्याला पण आय लावू शकतात. तर शक्यतो आता दोऱ्याचे आयच जास्त चाललेले आहेत आत्ताच्या ह्याच्यामध्ये ब्लाऊजला वगैरे शिवून. तर त्याच्यामुळं तर तुम्ही काय करू शकता, दोन्ही पण टाईपचे आय करून देऊ शकता. जर कस्टमरची मागणी असेल, तुम्हाला दोऱ्याचेच आय आहेत हवे, तर तुम्ही दोन्ही पण पद्धतीचे आय करून देऊ शकता. आणि तुम्ही जर दोऱ्याचे आय केले तर तुम्ही ते दोऱ्याच्या आयला वेळ वगैरे लागतो तर तुम्ही दहा रुपये एक्स्ट्रा वगैरे घेऊ शकता. तर मी दोऱ्याचे आय बनवून दिले तर त्याचे दहा रुपये एक्स्ट्रा घेते, मला कस्टमर पण देतात, कारण की ते दोऱ्याच्या आईला वेळ लागतो. तर नवीन शिकणाऱ्यांसाठी दहा ते अकरा मिनटं लागतात, पण मला ना प्रॅक्टिस आहे तर मी कमीत कमी वेळामध्ये सात ते आठ मिनटामध्ये व्यवस्थित असे दोऱ्याचे आय करून हुक लावून वगैरे ब्लाऊजला देत असते. तर अशा पद्धतीने तर ब्लाऊजचं कटिंग, स्टिचिंग, दोऱ्याचे I, hook कसे बसवायचे, बाहीला कशा जोडायच्या, फिटिंग कशी टाकायची, भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत मी. तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की भेट द्या, नक्की शिका. म्हणजे कसं तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळाले, शिकलेत. आणि तुम्हाला एखादीच कटिंग जर नाही समजली तर तुम्ही मला कमेंटमधून सांगू शकता की कुठं काय इंच वाढवायचे, कुठं किती इंच कमी करायचे, हे सगळं तुम्ही विचारू शकता. मी तुम्हाला प्रयत्न करेल की तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते त्याचं उत्तर द्यायचं भरभरून प्रे प्रयत्न करेन. हे पहा अशा पद्धतीने. तर आपण काय आता जे पट्टी हो ह्याची अस्तरची पट्टी जे आपल्याला मशीनवरती आपण जोडलेली असते पाच नंबर टीपवरती, आपल्याला पाच नंबर टीप जे जे त्रिकोणी आय असतात बनवलेले त्याचे आपण ते उसवून कट करून थोडे थोडे करू करून घेतलेले आहेत. हे बघा दोऱ्याचे आय तयार आहेत आणि पट्टीचे पण आय आपले तयार आहे. दोन्ही पण प्रकारचे एकदम सुंदर अशा पद्धतीने आय झालेले आहेत. मी हुक लावून दाखवते, आधी दोऱ्याच्या आयमध्ये दाखवलं हुक लावून तुम्हाला आणि नंतर मी पट्टीच्या आयमध्ये दाखवलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने एकदम फिनिशिंगमध्ये एकदम सुंदर असं ब्लाऊज माझे तयार झालेले आहे. चारही पण ब्लाऊजचं कटिंगचे व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती, तुम्ही नक्की जाऊन पहा. मी वारंवार सांगते कारण की आपलं नवीन चॅनल आहे आणि भरपूर लोकांना चॅनल माहिती नाही आहे, तर तुम्ही लाईक पण करा आणि शेअर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला सांगा. नवनवीन व्हिडिओ, नवनवीन डिझाईन वगैरे आपल्या चॅनलवरती येत राहणार आहेत. तर हे पहा असे मी चारही पण ब्लाऊज एकाच मापाचे three piece prince cut blouse आहे ते, आणि थ्री पीस प्रिन्स कट ब्लाऊजचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती. तर ते पण व्हिडिओ मी तुम्हाला पाहायला मिळेल, कटिंग आणि स्टिचिंगचा टाकलेला आहे, तुम्ही नक्की पाहून पहा. तर ह्या बघा हा ब्लाऊज आहे, मी ते पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण दोन व्हिडिओ मी स्टेप बाय स्टेप सांगितले आहेत. लटकन वगैरे सुंदर असे तीन त्रिकोणी तीन लटकन मी केलेले आहे, त्याला लेस वगैरे बसवलेले आहे. अशा पद्धतीने पूर्ण व्यवस्थित असं स्टिचिंग त्याचं मी दाखवलेलं आहे. ह्याला पण दोऱ्याचे आय केलेत, हुक बसवलेत आणि हे बघा खूप सुंदर असा ब्लाऊज बसतो. हा पण चौतीस साईजचा ब्लाऊज आहे. तर एकाच मापाचे चार ब्लाऊज होते आणि हे एका मापाचे एक जणीचा ब्लाऊज होता आणि एका मापाचे चार ब्लाऊज एक जणीचे होते. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ.